नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज नवीन टॉपिक आहे की गावाला पाऊस पडतोय आणि आपल्या चामन डोहाला मस्तपैकी पाणी आलेलं आहे. तर मुलं जात आहेत आंघोळीला, तर आता त्यांच्यासोबत चाललो आहे, बघूया. एक मस्त आपल्याकडे डोह तयार झाला आहे नदीमध्ये, त्या त्यात आपल्याला आंघोळ करायची आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये गरमी आहे ती सगळी एकदम थंड थंड होऊन जाईल अंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया डायरेक्ट आता चामन डोहमध्ये. पाऊस पडल्यावरती पाणी साचलं, त्या पाण्यामध्ये बघा कशी म्हशी बसल्या, साईलच्या म्हशी आहेत त्या, आणि या बाकीच्या इकडे चरत आहेत. हा आपला मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या साईडला बघा शेती वगैरे करतात लोक, अजून लावणी बाकी आहे. आणि हे सगळे मंडळी आहेत. अजून काही लोक तिकडे आपल्याला जॉईंट होणार आहेत. तर एवढे जण आहेत सध्या तरी गावामध्ये. आता इथं बघा पेरू चोरवतोय, मोठा पिकलेला पेरू दिसतोय त्याला.
मला पण एक बाबा हाताजवळचा काढ. अरे खाकताय.
आता बघूया,
कडे हाताजवळचा एक काढ बाईला.
हा बघा
तो हाताखालचा दे मला. हॅलो दे लवकर जरा.
जबरदस्त असा पेरू आहे. हा बघा आपल्याला भेटलेला पेरू, आणि सगळे पेरूसाठी वाट बघतायत.
एक दे. इथं कर एक. इथं तिथे करे, होय.
पूर्ण वरचा रान हिरवा हिरवा झालाय. तर इथे खाली आपण उतरतोय, इथे खाली आपला Chaman doh आहे, तर बघूया.
एक दे.
तर इथे खाली आपला हा Chaman doh आहे आणि आपण सगळे इथं आता जमलेलो आहोत.
जा चालला टाक.
सगळे आता आंघोळीला तयार आहेत उडी मारायला. तर बघूया, आज पाऊस पण नाही आहे इकडे आणि सगळं रान मस्तपैकी हिरवं हिरवं झालंय.
डायरेक्ट गेला.
याला अध्यक्षांनी टाकला नव्हतं. बघा सुरुवात झालेली आहे इथे, बघूया. आज दुसरी उडी साईल टाकतोय आता, डायरेक्ट कपड्यांवरती आहेत. ही मजा बघा.
ओके.
असा मस्तपैकी इथं नॅचरली डोर झालाय तयार,
आधी
दगड वगैरे काय नाही खाली.
पाण्याचा बाबतीत
साहिल भाईने उडी मारले,
तिथे ढेका कधी आलेला?
मस्त अशी मजा करतात पोरं.
साईडला हो. आता काहीच नाही ते.
काय बोलतो
तिकडे पोहत होता तिकडे असं
चरण.
अध्यक्षाची उडी बघ.
एक साईडला उलटी उडी डावी.
टाक टाक, हा आपटलाय छातीवरती टाकलं. मस्त शॅम्पू विम्पू लावून आता डुबकी मारतोय. साहिलनी उडी मारलेली आहे.
तो शॅम्पू पडला असते, शॅम्पू
मस्त असे गार होत आहेत.
वरती नाही एक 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 सगळं घेऊन आलं. गाडी तिथं असा वास येत होता.
तिथं तिथं असेल जास्त.
तिकडे ना
हा बघा, हा असा पूर्ण आपला Chaman doh आहे आणि इथे जास्त खोल वाटतंय मला. एक साईडला इकडून नदी येते आणि या साईडला असा बांध घातलेला आहे.
मोबाईलची पिशवी
तो बांध बघूया आपण. हा असा बांध घातलेला आहे, हा बघा. हा बांधाचा पाणी अडून तिकडे वाढतोय आणि तो तिकडे शेतीला सुद्धा यूज करतात तो पाणी बांधाला. बांध थोडासा इथं फुटलेला दिसतोय, पण तो आता शेतीचे ज्यावेळेस कामं चालू होतील त्यावेळेस तो घालतात आणि हा पाणी डायरेक्ट आपल्या सावित्री नदीला मिळतो जाऊन. थर लावतात बघा पाण्यामध्ये. दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे.
मोदी
आता हा तिसरा थर लावण्याचा चालू आहे. ट्रिपल एक का वाटतंय.
सगळीकडे पाठी इथं दगड आहे.
काय करता येईल?
अध्यक्ष चढले दुसऱ्या थरावरती. वरती हात दे रे.
मला ऐका आता उभा कोण
मस्त मजा केलेली इथे. थराची तयारी चालू केली, तयारी चालू झालेली आहे. परत तिसरी ट्रायल मारतायत आता.
मला हातच
अरे एक साईडला बसू नका, हा पाय इकडे घे, हा इकडे घे, इकडे घे पाय.
जायला हे मुतू नको विनी.
हा पाय इकडे घे.
परत एकदा लावलेला आहे.
आपटता जाऊया. ए, गेला, गेला, गेला.
मस्त ट्राय. अजून एकदा ट्राय मारतायत, बघूया
आता दादाची गॅरंटी टाकायला कधी पण
बघूया. साहिलच्या ह्याच्यावरती आता चढतोय वरती.
मला माहिती आहे दादाची
परत ट्राय मारतायत आता. दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे, बघूया. करण साईडला.
वेडा बघ, उठता रे, उठता रे.
परत एकदा ट्रायलिंग चालू आहे. कुणाला वरती कुठे घ्यायची.
अरे गरम मी जमला तुझा काय ते काय दोघांना घेतो आरामात. ह्या विनीची गोटी जड झाली.
करणनी घेतलंय आता इथं दुसरा थरावर.
मुद्दाच काय काय पडतोय ए साहिला नीट बस. अरे लवकर, इथं दगड आहे विनीत.
हे असं आडवर आहे, आडवर.
अरे इथं दगड आहे. जा विनीत लवकर.
डेंजर थर लावतायत, पाण्यात काही लागत नाही वरती जरी पडले तरी. आता तिसऱ्या थराला उठवून लावलेला आहे, तिसरा थर लावलेला आहे, प्रॅक्टिस झालेली आहे. मस्त थर लागलाय.
आता राहिला का नाही उभा लावड्या?
हम्म
काय येणार त्या परफेक्ट.
अरे घे तू त्या काजूसाठी उड्या मारतो म्हणून येत आहे.
हे चालू आहे.
काय माहित काय करणार.
परत एकदा ट्राय मारतायत.
ए, आधी आता मला हात दे.
दहीहंडी प्रॅक्टिस.
बसू द्या तुम्ही.
थर लावतात पाण्यामध्ये, पडलं तरी लागत नाही.
जा तू ये इथं.
नको बोलला आता.
काय मला वर उभा राहायचं आहे.
करणनी खालून सपोर्ट देऊन बघा कशी उचलली आहे मस्तपैकी.
लवकर करून दमल दा, कारण दमलास.
कदम नाही विनीत आपल्या.
ए लावड्या माझ्या उडगे ना कधी पहिला सांगतो.
<laughs> पडलेले आहेत परत. साहिल आलेला आता ऍड झालाय.
हा पाडा आलता पाडता. मला तर जाऊ दे आधी.
आता बघूया कशी प्रॅक्टिस करतायत.
थांब, मला जाऊ दे थांब.
<laughs> पाय सरकतात करणच्या याच्यावरून.
कारण आज मी माझ्या उडी नको.
वरचं मी काय करेल, माझं आता कायच नाही.
गे रे पटापट.
लंडन डेरी उभा
लावलेलं थर.
उभा राहा विनीत लवकर.
काही हलू नको, काही जनता मध्ये नको.
हलू नको. ताकद लावून टाक उडी, टाक उडी, टाक.
हा
अरे टाक, कधी तरी पडतो.
मार उलटी.
त्या खबी करत होता का?
साहिल बुडवलास.
हे करण फोन आलाय रे.
ट्राय करतोय बघा साहिल कुठली तरी वेगळी.
मला खाली मातीत घेऊन येऊ नाही सोडू.
हम्म. हा इथे बघा हेलोंडा भेटला आपल्याला. ही अशी पानं असतात त्याची. त्याचा बुंदा आहे, एक कंदमुळ आहे. तो आता साहिल खोदतोय, बघूया मस्त लागतो एकदम. बघू आता कसं केवढा मिळतोय तो आता. दुसरीकडे कुठे असेल ते बघ.
हाताने साल्याच्या हाताने लागवलं आणि त्याच्या सगळ्या चड्डीत पण एवढा.
रानभाजी आहे काटलांची. ही अशी फुलं असतात पिवळी, तिची ही अशी पानं असतात, पण ती काटलं जी आलेली आहे ती आता आलेली नाहीत. तुम्हाला दाखवली असती. एक फळ आहे ते काट काटला म्हणतात त्याला. तर इथे बघूया, मिळाला तर तुम्हाला दाखवतो. ही अशी फुलं असतात त्याला, फुलांच्या नंतर फळ येतात. आता हेलोंडा भेटलेला आहे. हेलोंड्याची वेल बघा कशी धरून ठेवलेली त्यांनी. त्याच्या खाली ते आता हेलोंडा काढतायत आता.
एक एक
मला वाटतं हा मोठा आहे कंदमूळ, हेलोंडा म्हणतात. हा बघा, छोटासाच आहे.
पडली पाहिजे.
हा बघा, हा एवढासाच आहे. तो बघा, इथे दुसरा पण मिळाला त्यांना.
आदिदा आवाज न बटन दाबता छत्री खोलू. ए आदिदा,
हा बघा,
सांगतो एक आहे.
ए आदिदा, आदित्यच्या गोट्यांजवळ संताचे झाड आहे.
त्याला असा कंदमूळ असतो.
दुसरी गोटी काढत. आदिदा बघ, न बटन दाबता खोलू
ताई म्हणजे साधने ताई, हे लक्षात घ्या तुम्ही.
जाईल न जाता न बटन दाबता खोलू. आम्ही काय एवढं
म्हणजे साईडला तुझ्या वाटत.
तर हा बघा, हा अध्यक्षांनी हेलोंडा काढलाय. तर तुमच्याकडे या हेलोंड्याला काय म्हणतात? ही अशी त्याच्यावरची साल काढतो आणि कंदमूळ आहे तो पावसाळ्यातच येतो, मस्त लागतो चवीला. असा साफ झाला आता, अगोदर धुवून आणलाय त्या फुलावरून. मस्त लागतोय. तर काय म्हणतात तुम्हाला? ही बघा, अशी त्याची साल असते.
हे बाप्पाच बोलवत आहे तुला.
तुमच्याकडे काय म्हणतात ते जरा एकदा खाली कमेंटमध्ये सांगा.
तो शनी आहे काय तुला काय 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 बोलला तुला इथं आहे.
मस्त आहे.
आम्ही जा बघ आवाज देऊन.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ही जी मजा आहे ही कोकणामध्येच मिळते. कोकणामध्ये ज्यावेळेस पाऊस पडल्याच्या नंतर डोह नद्या वगैरे जे भरतात त्याच्यामध्ये जी आंघोळ करण्याची जी मजा आहे ती बघा तुम्ही इथे मागे अनुभवू शकत असाल. तुम्ही घर बसल्या हे सगळे आपले व्हिडिओ बघताय मुंबईतून वगैरे किंवा बाहेरील कुठल्या गावातून किंवा आउट ऑफ इंडिया असाल तर तिकडून. तर जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही जी मजा आहे ही तुमची अजूनच तुम्हाला मजा घेता येईल. तर thank you so much.